माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने. श्रीराम. राजाधिराज प्रभू श्रीरामचंद्र की जय. पवनसुत हनुमान की जय. समर्थ रामदास स्वामी की जय. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. 112वं नाव आहे हे शेषानुज जय जय राम. अनुज म्हणजे बंधू. लक्ष्मण हा शेषाचा अवतार मानला जातो. नवनागांपैकी एक म्हणजे शेषनाग होय. त्याला देवांचा आणि मानवाचाही मित्र मानतात. श्री विष्णूंचा अंशावतार म्हणूनही सांगितले जाते. शेषनाग पाताळात राहत असून त्याने आपल्या मस्तकावरती पृथ्वीचा भार घेतला आहे आणि त्याला सहस्र मस्तके आहेत. त्यामुळेच तो पृथ्वीचा भार सहन करू शकतो अशी कल्पना आहे. रामबंधू लक्ष्मण, कृष्णबंधू बलराम आणि महाभाष्यकार पतंजली हे शेषाचे अवतार समजले जातात. शेषाचा अवतार ज्यांना अनुज म्हणून लाभला आहे असे श्रीराम. शेषशाही विष्णू जेव्हा रावणवधासाठी आणि देवांना बंधमुक्त करण्यासाठी अवतार घेण्याचे ठरवतात तेव्हा शेषही त्यांच्याबरोबर श्रीरामाचा अनुज बनून अवतार घेण्याचे ठरवतो. दशरथाला 3 राण्या असूनही पुत्र संतान नव्हते. गुरूंच्या आज्ञेनुसार पुत्रकामेष्टी यज्ञ केला. यज्ञातून एक दिव्य पुरुष प्रकट झाला. त्याने सोन्याच्या परातीत पायस म्हणून तिन्ही राण्यांना देऊन आपणाला पुत्रप्राप्ती होईल म्हणून सांगितले. त्यातील कैकेयीचा भाग एका घारीने पळवला. कौसल्या आणि सुमित्रेने आपल्यातला अर्धा अर्धा भाग कैकेयीला दिला. कौसल्याचा श्रीराम, सुमित्रेचा लक्ष्मण व शत्रुघ्न, कैकेयीचा भरत आणि घारीने पळवलेला भाग होता तो अंजनीपुत्र हनुमान. श्रीरामानी धर्म, तत्व, मर्यादा यांचा आदर्श घालून दिला, ज्याला लक्ष्मणानेही साथ दिली. लहानपणापासून तो सतत श्रीरामांच्या बरोबर राहिला आहे. विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण करण्यासाठी कुमारवयात रामाबरोबर गेला. 14 वर्षे वनवासात जातो. तिथे त्याची वहिनी सीतेची सेवा करतो. कुटी बांधणे, कंदमुळे फळे आणणे, श्रीराम सांगतील ती कामे करतो. राक्षस वधात श्रीरामांच्या बरोबरीने पराक्रम त्याने केला आहे. सर्व ठिकाणी सावलीसारखा रामांच्या बरोबर राहिलेला आहे. लक्ष्मण थोडा उतावळी स्वभावाचा, पटकन भावनेच्या आहारी जाणारा, शूर पराक्रमी, पण कधीही श्रीरामांच्या आज्ञेबाहेर नाही. श्रीरामाला वनवासात जायचे आहे हे कळल्यावर पिता दशरथावरती चिडतो. चित्रकूटावरती भरत रामाशी युद्ध करायला येतो असं वाटून त्याच्याशी युद्ध करायला सज्ज होतो. सीता अपहरणाच्या वेळी जिथे मायावी राक्षस आहेत, श्रीराम सुखरूप आहेत असे सांगूनही सीतेला पटत नाही, तेव्हा सीतेने बोललेले अपशब्द ऐकून घायाळ होतो.
श्रीरामांचे लक्ष्मणावरती अतिशय प्रेम आहे. लक्ष्मण युद्धामध्ये घायाळ होऊन मूर्छित होतो तेव्हा ते अगदी कासावीस होतात. श्रीराम आपले माता पिता, बंधू, पत्नीला सोडून राहिले आहेत, पण लक्ष्मणाला सोडून कधीही नाही. लक्ष्मणाचा वियोग त्यांना सहन होत नव्हता. श्रीराम म्हणजे लक्ष्मणाचे प्राणच होते. एकदा एक ऋषी म्हणजे कालदेव श्रीरामांना भेटायला आले असता त्यांनी प्रभूंना एकांतात भेटण्याची विनंती केली. लक्ष्मणाला द्वारावरती उभे करून बोलणे सुरू असता कोणालाही आत पाठवू नको, जो कोणी येईल त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देईल म्हणून सांगितले. काही वेळाने अत्यंत कोपिष्ठ महर्षी दुर्वास तिथं येतात. लक्ष्मणाचे काहीही ऐकून घेत नाहीत. दुर्वास आत गेले तर त्यांना मृत्यूदंड होईल, त्यांचा प्राण वाचावा म्हणून स्वतःच रामाचा आदेश म्हणून आत जातो. कालदेव क्रोधित होतात. रामाला आपला शब्द पाळायला सांगतात. रामाने मृत्यूदंडाची प्रतिज्ञा केल्याने लक्ष्मणाच्या शरीराचा त्याग करायला सांगतात. श्रीरामाच्या आज्ञेचे पालन करून लक्ष्मण शरयू नदीमध्ये आपला मानवी देह विसर्जित करून भगवान विष्णूच्या अनंत शेषनागाचे मूळ रूप धारण करतो. संपूर्ण शरणागती पत्करणारा शेषाचा अवतार असणारा लक्ष्मण भक्तीचा आदर्श मानला जातो. हे भरताग्रज जय जय राम. श्रीरामाचा बंधू कैकेयीचा पुत्र भरत. चौघा बंधूंचे जन्म एकाच दिवशी झालेत. रूप हुबेहूब अगदी रामासारखे. नेहमी प्रसन्न चित्त. भावंडांचे एकमेकांच्यावरती निरतिशय प्रेम. सर्वजण एकत्र वाढले, एकत्र शिक्षण, लग्नेही एकाच मंडपात, चौघांची बरोबरच झाली. जनकाच्या दोन कन्यांचा विवाह राम आणि लक्ष्मणाशी आणि जनकाचा भाऊ कुशध्वजाच्या दोन कन्यांचा मांडवी आणि श्रुतकीर्तीचा विवाह भरत आणि शत्रुघ्नाशी होतो. भरत आजोळी गेला असताना माता कैकेयी रामाला 14 वर्ष वनवासाला पाठवते. रामाच्या विरहाने राजा दशरथाचा मृत्यू होतो आणि या सर्वाला आपली आईच जबाबदार आहे असे भरताला वाटते. त्याला स्वतःची लाज वाटू लागते. भरताच्या मनामध्ये रामाबद्दल अपार भक्ती आणि प्रेम आहे. हे राज्य रामाचेच आहे, मी राज्यावर बसण्याचा प्रश्नच नाही असे तो सर्वांना आवर्जून सांगतो. भरत श्रीरामाला परत बोलवण्यासाठी वनवासात चित्रकूट पर्वतावरती जातो. पितृवचन पाळून दोघे होऊ दे कृतार्थ असे श्रीराम म्हणाले तेव्हा श्रीरामांच्या पादुका सिंहासनावरती ठेवून कुशलतेने राज्य वाढवतो, राज्याचा विस्तार करतो. अयोध्या नगरीमध्ये न जाता नंदीग्राममध्ये जाऊन झोपडी बांधून राहतो. तापस वेश धारण करून वनवासी रामाप्रमाणेच कंद मुळे फळे खाऊन राहतो. 14 वर्षाचा वनवास संपल्यावर श्रीराम हनुमंताला पुढे पाठवून भरत राज्यामध्ये रमला आहे का त्याला राज्य हवे आहे का हे लक्षपूर्वक ऐक म्हणून सांगतो. पण भरत श्रीराम अयोध्येला परत येण्याची अत्यंत आतुरतेने वाट पाहत असतो. श्रीराम परत आल्यावर सांभाळलेले राज्य अत्यंत कृतज्ञतापूर्वक अर्पण करून कृतकृत्य होतो. बंधुप्रेमाचा आदर्श म्हणून भरताचे नाव घेतले जाते. म्हणून हे भरताग्रज जय जय राम. श्रीराम शत्रुघ्न बंधू जय जय राम. श्रीरामांचा बंधू सुमित्रेचा पुत्र शत्रुघ्नाबद्दल फारशी माहिती मिळत नाही, परंतु तो लक्ष्मण भरताप्रमाणेच विलक्षण होता. मौन सेवाव्रती होता. ज्याप्रमाणे लक्ष्मण रामामागे त्याप्रमाणे शत्रुघ्न भरतामागे अनुगमन करत होता. भरताचा भक्त सावलीप्रमाणे साथ देणारा. भरत जेव्हा मामाबरोबर आजोळी गेला तेव्हा त्याच्याबरोबर शत्रुघ्नही गेला होता. मितभाषी, सदाचारी, सत्यवादी, विषयविरागी आणि श्रीरामाप्रती दृढनिष्ठा भक्ती असून श्रीरामाचा दासानुदास होता. श्रीराम वनवासाला चालले आहेत हे ऐकून दुःख आणि शोकाने शत्रुघ्न व्याकुळ झाला. मंथरेनेच हे षडयंत्र रचले आहे हे कळले. तिने उंची वस्त्रे आभूषणे घातलेली पाहिल्यावर त्याला प्रचंड चीड येते. तिचे केस पकडून दरदर ओढत अंगणामध्ये आणून अत्यंत क्रोधाने तो तिला मारू लागतो. तेव्हा मंथरेची दशा पाहून भरत त्याला आवरतो. चित्रकूटावरती राम भेटीला गेला तेव्हा रामाने त्याचा स्वभाव जाणून माता कैकेयीची सेवा क्रोध न करता करावी म्हणून सांगितले. 14 वर्षे श्रीराम वनवासामध्ये होते तेव्हा शत्रुघ्नाने भरताला साथ दिली. नंदीग्राममध्ये भरत वनवासी जीवन जगत होता तेव्हा शत्रुघ्नाने अयोध्येमध्ये राहून सुचरित्र आणि चारित्र्याने राज्य केले. शत्रुघ्न शूर पराक्रमी होता. श्रीराम वनवासातून परत आल्यावर ऋषींनी रामाच्या उपस्थितीत लवणासुराच्या अत्याचाराचे वर्णन केले. तेव्हा रामाच्या आज्ञेने अत्यंत प्रबळ पराक्रमी लवणासुराचा वध केला. मधुपुरी शहर वसून तिथं अनेक वर्ष राज्य केले. आपले राज्य पुत्रांच्या हाती सोपवून श्रीरामांच्या बरोबर अवतार समाप्ती केली. शत्रुघ्नाचे ज्येष्ठ बंधू श्रीराम आहेत. सुमित्रेचा लक्ष्मण रामाबरोबर आणि शत्रुघ्न भरताबरोबर सेवा करत राहिले. श्रीराम दासानुग्रह जय जय राम. आपल्या दासावरती अनुग्रह करणारे श्रीराम. दास म्हणजे अनन्य भक्त. हनुमंताला भक्त शिरोमणी म्हटलं जातं. भक्तीच्या साम्राज्यामध्ये दास्यभक्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
अनन्य भक्तीमध्ये निष्काम भाव, कसलीही अपेक्षा नाही, कसलीही मागणी नाही, अनन्य प्रेम. जीवरूपाने मी तुझा अंश, देहरूपाने मी तुझा दास आहे आणि आत्मरूपाने मी व तू एकच आहोत असे हनुमंत म्हणत होते. श्रीरामांचे अनेक भक्त आहेत. संत तुलसीदासांचं वाङ्मय म्हणजे दास्य वाङ्मय भक्तीची भागीरथीच आहे. सेवक सेव्य भाव बिनु भव तरिय उरगारी असा आपला अनुभव त्यांनी निवेदन केलं आहे. समर्थ रामदास हेही निस्संग रामभक्त. हिमालयात देह विसर्जित करायला निघाले असताना श्रीरामांनी त्यांना हातावर झेलून समाजासाठी तुला काही कार्य करायचं आहे म्हणून परत पाठवले. श्री समर्थ राम श्रीरामाचा दास म्हणूनच अखेरच्या क्षणापर्यंत जगले. रामदास स्वामी याचा अर्थ असा की मी रामाचा दास बनलो, पण त्यामुळे जगाचा आणि प्रपंचाचा स्वामी झालो. जगामध्ये अकिंचन असून समर्थपणाने मिरवलो. दास्य भक्तीत भक्तीची पूर्णता आहे. रामाच्या भक्तीत मोठे दिव्य प्रेम आहे आणि राम माझा आणि मी सर्वस्वी त्याचा आहे अशी शुद्ध भावना असल्याने रामाच्या सेवेशिवाय भक्ताला जीवनामध्ये दुसरा काहीही स्वार्थ उरत नाही. रामाची सेवा करताना सेवेचं फळ काय मिळाले, मिळते किंवा मिळेल याचा विचार देखील मनात येत नाही. आपले काहीही झाले तरी चालेल, पण माझा स्वामी सदा प्रसन्न असावा असेच नेहमी पाहत असतो. श्रेष्ठ भक्त हनुमंत, श्री संत तुलसीदास, समर्थ रामदास, गोंदवलेकर महाराज हे दास्यभक्तीचे मोठे आचार्य होऊन गेले. जे जे रामाचे भक्त आहेत त्यांचा उद्धार करणारे श्रीराम म्हणून दासानुग्रह जय जय राम. श्रीराम सत्यभाषण जय जय राम. सत्य हे धर्माचे प्रधान अंग मानले जाते. वाणीची शोभा मित आणि सत्य भाषणामध्ये आहे. तीन तपामध्ये वाक्तप, वाणीचे तप सर्वश्रेष्ठ मानले आहे. याला वाणीची सिद्धता मानली आहे. श्रीरामांनी वडिलांचे वचन सत्य करण्यासाठी 14 वर्षाचा वनवास आनंदाने स्वीकारला. वनात गेल्यावर भरत अयोध्येतील प्रमुख लोकांना बरोबर घेऊन चित्रकूट पर्वतावरती श्रीरामांना परत आणण्यासाठी गेला, तेव्हा सत्यभाषण पाळून दोघे, सत्यभाषण पाळून दोघे होऊ दे कृतार्थ म्हणून भरताला अयोध्येला पाठवून दिले. रामचरित मानसमध्ये रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाही बरू वचन न जाही असे तुलसीदास म्हणतात.
श्रीराम पत्नीक व्रत जय जय राम. श्रीरामांनी जीवनभर एकपत्नी व्रताचं पालन केलं. आपल्या जीवनात सीता सोडून अन्य कोणत्याही स्त्रीला जीवनामध्ये स्थान दिले नाही. त्या काळी समाजात राजाला अनेक पत्नी असण्याची सामाजिक मान्यता होती. राजा दशरथालाही 3 राण्या होत्या. श्रीरामांनी मर्यादेचा कधीही भंग होऊन दिला नाही. संपूर्ण रामायणामध्ये श्रीरामांनी स्त्री जातीचा सन्मानच केलेला आहे. जानकी तर त्यांची जीव की प्राण होती. रावणाने सीतेला पळवून नेले तेव्हा ते वेडेपेसे झाले होते. अयोध्येतील नागरिकांनी सीतेच्या पावित्र्याबद्दल शंका घेतली तेव्हा आपले पहिलं कर्तव्य राजा राम आहे हे ते विसरले नाहीत. सीतेचा त्याग करताना त्यांच्या मनाला अत्यंत दुःख आणि क्लेश झाले, पण जनतेच्या मनामध्ये किंतु राहू नये म्हणून राजा रामाने सीतेचा त्याग केला. पती म्हणून नाही तर प्रजाहितदक्ष राजा म्हणून केलेला आहे. आणि असं सांगितलं जातं की सीतेचा त्याग केल्यावर श्रीराम कधीही राजशय्येवरती झोपले नाहीत, गोड पदार्थांचं सेवन केलं नाही, केवळ कंदमुळे आणि फळे सेवन केली. सीता ही त्यांची शक्ती होती, पण राज्यकर्तव्याला ते बांधलेले होते. सीतेनेही रामाचे राजकर्तव्य जाणले. ती पतीचे प्रेम जाणून होती, म्हणून माझ्या विरहाने राजकार्याकडे दुर्लक्ष करू नका म्हणून लक्ष्मणाबरोबर निरोप देते. वनात सोडल्यावर वाईट वाटले, पण पती म्हणून रामाबद्दल कधीही तक्रार केली नाही. रामाचाच आदर्श ठेवून मुलांच्यावरती उत्तम संस्कार केले. रामाला एक क्षणही विसरलेले नाहीत. असे दोघांचेही मोठेपण यामध्ये दिसून येते. असे पत्नीक व्रत जय जय राम. श्रीराम साम्राज्य राजिन जय जय राम. वैदिक यज्ञात अश्वमेध यज्ञाचे महत्त्वपूर्ण स्थान आहे. आपल्या वैदिक संस्कृतीमध्ये श्रीरामाचे शासन आदर्श मानले जाते. रामराज्यामध्ये प्रजा सर्व प्रकारे सुखी आणि समृद्ध होती. आपले साम्राज्य वाढवण्यासाठी पूर्वी अश्वमेध यज्ञ करत असत. सार्वभौम राजा, चक्रवर्ती नरेश अश्वमेध यज्ञाचा अधिकारी मानला जायचा किंवा चक्रवर्ती सम्राट होण्यासाठी यज्ञ करीत असत. यज्ञाचा प्रारंभ वसंत किंवा ग्रीष्म ऋतूमध्ये करतात. यज्ञ पती पत्नी, राजा राणी मिळून करत असत. यज्ञ संपूर्ण झाला की एक घोडा सोडत असत. त्या घोड्याच्या गळ्यामध्ये एक चिठ्ठी असे. हा घोडा अमुक राजाचा आहे. ज्या प्रदेशातून हा घोडा फिरेल तेथील संपत्ती त्या राजाची मानली जायची आणि कोणी हा घोडा पकडला तर त्याला राजाबरोबर युद्ध करावे लागे. श्रीरामांनी असा अश्वमेध यज्ञ केला होता. वशिष्ठ, कामदेव, जाबाली, काश्यप आदी ऋषीश्रेष्ठांना पाचारण करून श्रीरामांनी अश्वमेध यज्ञ केला.
रामराज्य म्हणजे सुशासन, सत्याच्या मार्गावर चालणारे शासन, निस्वार्थ बुद्धीने निर्मल मनाने लोकसेवा करणारे राज्य. इक्ष्वाकू वंशाची परंपरा अशी आहे की मानवजातीचे सर्वतोपरी कल्याण व्हावे म्हणून रामराज्याची कल्पना जनमानसामध्ये आदर्श मानली जाते. श्रीराम षड्गुणैश्वर्य जय जय राम. षड्गुणैश्वर्य म्हणजे भगवंताचे, रामाचे सहा श्रेष्ठ उत्तम गुण हे ईश्वरी गुण मानले आहेत. ते वेगळ्या वेगळ्या ग्रंथामध्ये वेगळे वेगळे सांगितले आहेत. सहा गुणांचे परिपूर्ण ऐश्वर परब्रह्माकडे आहे. वज्रकोशाप्रमाणे कर्तृत्व, नियंतृत्व, भोक्तृत्व, विभुत्व, साक्षीत्व आणि सर्वज्ञत्व हे सहा गुण. हरिवंश पुराणामध्ये सर्वज्ञता, तृप्ती, अनादी ज्ञान, स्वातंत्र्य, शक्तिप्रकाशन आणि अनंत शक्तित्व हे भगवंताचे सहा गुण. उत्पत्ती, प्रलय, आगमन, निर्गमन, ज्ञान, अज्ञान हेही सहा गुण अन्यत्र मानले गेले आहेत. संत ज्ञानेश्वर म्हणतात, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, यशस्वी, औदार्य हे साही गुणवर्य वसती जेथ. महर्षी वाल्मिकी, महर्षी व्यासांचे आपल्यावरती थोर उपकार आहेत, ज्यांनी राम आणि कृष्ण यांना पूर्ण ब्रह्म स्वरूपातच पाहिले. या सामान्य व्यक्ती नसून पूर्णावतार आहेत. त्यांच्यामध्ये पूर्णत्व आहे. श्रीराम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम. श्रीरामांनी आपल्या जीवनात मर्यादा कधीही ओलांडली नाही. धर्म केंद्रापासून ते कधीही दूर सरकले नाहीत. ऐश्वर्य सर्व शक्तींनी युक्त असते. धर्म म्हणजे विश्वाचे कल्याण करणारा धर्म. श्री ही पवित्र शक्ती आहे. यश हे त्याच्या पाठोपाठ येतेच. ज्ञान आहे त्यामुळेच वैराग्यही आहे. विभू म्हणजे सर्वत्र, सर्वव्यापी, उत्पत्ती, स्थिती, पालन, लय करणारा, सद्बुद्धी देणारा, आत्मोन्नतीची प्रेरणा देणारा, सर्व विश्वातील चैतन्य. श्रीरामांच्यामध्ये सर्व शक्ती एकवटल्या आहेत. रामनामामध्ये र, अ आणि म ही तीन वर्ण आहेत. ते अग्निबीज, सूर्यबीज आणि चंद्रबीज यांचे प्रतीक आहेत. समुद्रमंथन केल्यावर भगवान शंकरांनी ते विष प्यायल्यावर त्यांच्या कंठाचा दाह कशानेही शमेना, तो रामनामाने शमला. रामनामामध्ये दिव्य शीतलता आहे. सर्व पातकांना जाळून मोक्ष देण्याचे सामर्थ्य आहे. रमन्ते योगिनः अस्मिन, योगीही यात रममाण होतात असे अत्यंत सुखकारी, आनंद देणारे गोड नाम आहे. श्रीराम सच्चिदानंद जय जय राम. सत चिद व आनंद स्वरूप श्रीराम. सत म्हणजे शाश्वत, कधीही समाप्त न होणारा, अनादी आनंद, सर्वव्यापी, सर्वज्ञ, नेहमी असणारा, कालातीत. चित म्हणजे चैतन्य, ज्ञान, तेज, जाणीव, सूर्याचा सूर्य, विश्वव्यापी चैतन्य, प्रत्येक शरीरात असलेली चैतन्य शक्ती. आनंद ही ईश्वराची विभूती मानली आहे. कोणत्याही भौतिक बाहेरील गोष्टीवरती अवलंबून नसलेला आनंद, संसारिक सुख दुःख रहित अक्षय सुख, कधीही न संपणारे पारमार्थिक सुख म्हणजे खरे सुख. परब्रह्मापासून हे सर्व जग उत्पन्न झाले आहे. विश्वातील जडचेतनामध्ये त्याचा अंश आहे किंवा जग उत्पन्न झाले आहे. विश्वातील जडचेतनात एकच एक परमात्मा विश्वरूपाने नटलेला आहे. श्रीमद शंकराचार्यांचा एक श्लोक आहे, त्याचा भावार्थ असा की गुरु म्हणतात, तू आहेस हे तुला कसे कळले? कुठल्या प्रकारानं प्रकाशात कळते? सूर्यप्रकाशात. तो नसेल तर चंद्रप्रकाशात, तोही नसेल तर दिव्याच्या प्रकाशात, आणि तोही नसेल तर मला आतूनच कळले ना मी आहे म्हणून. ती जाणीव, ते ज्ञान म्हणजेच आनंद आहे, जगण्याचा आनंद. सच्चिदानंद सर्वत्र भरून राहिलेला आहे. त्याचं रूप ओळखणं हेच जीवनाचं ध्येय आहे. म्हणून सगुणाकडून निर्गुणाकडं जाणं, रामाला जाणणं, याचा अखंड अनुभव घेणं. परब्रह्म सच्चिदानंद रूप आहे आणि तोच श्रीराम आहे. श्रीराम हरिहर पावन जय जय राम. वैदिक धर्मात हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शिव. विष्णू आणि शंकर दोघांचे एकत्र रूप म्हणजे शंकर नारायण, शिव आणि केशव. हरिहर रूप हे वैष्णव आणि शैव दोघांनाही प्रिय आहे. विष्णू पुराणात विष्णूला शिव व शिवनामावलीच्या 1000 नामावलीमध्ये शिवाचे एक नाव विष्णू आहे. दोघांची परस्पर मैत्री आहे. श्रीराम म्हणजे विष्णूचाच अवतार आहे. रामेश्वरम इथं शिवलिंगाची स्थापना श्रीरामाने केली. त्या संबंधात तमिळ भाषेतील महर्षी कबंध यांच्या इरामवतारम रामायणामध्ये कथा सांगितली आहे. तसंच अद्भुत रामायण आणि आनंद रामायणामध्ये आहे. स्कंद पुराणातही आहे. जेव्हा श्रीराम रावणाचा वध करून लंकेवरती विजय मिळवून परत येतं तेव्हा गंधमादन पर्वतावरती विश्रांती घेण्यासाठी थांबले होते. तेव्हा तेथील ऋषीमुनींनी श्रीरामांची भेट घेऊन सांगितले की रावण ब्राह्मण होता, ब्रह्महत्येचा दोष शिवलिंगाची पूजा करण्याने दूर होतो, म्हणून रामाने हनुमंताला शिवलिंग आणण्यास सांगितले. हनुमंत त्वरित कैलासावरती शिवलिंग आणण्यास गेले. शिव तिथे दिसले नाही म्हणून तप करू लागले. ऋषींनी मुहूर्त सांगितला होता.
तो टळू लागला. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन एक अत्यंत तेजस्वी आणि अद्भुत लिंग दिले. तोपर्यंत मुहूर्त टळू लागला म्हणून सीतेने वाळूचे लिंग बनवून सुमुहूर्तावरती पूजा केली. हनुमंत येऊन पाहतात तो शिवलिंगाची पूजा झालेली. नाराज झाले. रामाला म्हणाले, वाळूचे शिवलिंग टिकणार नाही, मला पाषाणाचे शिवलिंग प्रत्यक्ष शंकराकडून मिळालेले आहे. श्रीरामांना हनुमंताची भावना समजली, पण म्हणाले, तुझी इच्छा असेल तर हे शिवलिंग काढून तू आणलेले ठेव. हनुमंताने तर द्रोणागिरी सहज उचलून आणला होता, हे वाळूचं शिवलिंग तर सहज दूर करू शकू, म्हणून तो हटवायचा प्रयत्न करू लागले. तो लिंग तर तिथून हलवू शकलेच नाहीत, पण मूर्छित होऊन गंधमादन पर्वतावरती जाऊन पडले. शुद्धीवर आल्यावर आपली चूक कळली. रामाने हनुमंताने आणलेल्या शिवलिंगाची स्थापना वाळूच्या लिंगाच्या शेजारीच केली आणि त्याला हनुमदीश्वर असं नाव दिलं. जो कोणी ज्योतिर्लिंगाचे दर्शनाला येतील त्यांनी प्रथम हनुमदीश्वर लिंगाचे दर्शन घेऊन नंतर वाळूच्या लिंगाचे दर्शन घेतले आणि तर महादेव प्रसन्न होतील असं सांगितलं. त्याप्रमाणे तिथे दर्शन घेण्याची आजही प्रथा आहे. आपल्याकडे कोणत्याही स्तोत्राचा प्रारंभ करताना हरि ओम म्हणून करतात. तसेच रामकृष्ण हरी आणि परब्रह्म या अर्थाने म्हटले आहे. परब्रह्मातून विश्व प्रकट होत गेले ते ओम ध्वनीतून. हर म्हणजे शिव. शिवानी समुद्रमंथनातून प्राशन केलेल्या विषाचा दाह केवळ रामनामानेच शमला. रघुनाथाचे व्रत करणारा शिवाप्रमाणे दुसरा कोणीही नाही. संत तुलसीदास म्हणतात, रामकथा देव, दानव आणि मानव यांच्यामध्ये 33 कोटी श्लोकांची समान वाटणी करून शेवटी 11 अक्षरांचा एक श्लोक शिल्लक राहतो. त्यातील 3-3 अक्षरे पुन्हा वाटून 2 अक्षरे राहतात, ते म्हणजे राम, स्वतःसाठी ठेवणारे शिव. पार्वती शिवाला विचारते, तुम्ही रात्रंदिवस रामराम असा जप अत्यंत आदराने करता, तो तर दशरथपुत्र आहे आणि देवानेही देव महादेव आहात, याची भक्ती का करता? शिव सांगतात, राम म्हणजे परब्रह्म आहे. अव्यक्त, अनंत, अगाध, निर्गुण, निराकार, गुणातीत, बंदिवासातून सोडवण्यासाठी अवतार घेतलेला आहे. अशा शिवाच्या हृदयामध्ये राम आणि रामाच्या हृदयामध्ये शिव आहेत. अशा तऱ्हेनं निर्गुण रूप जय जय रामपासून सुरू झालेली नामावली परत निर्गुण रूपाकडेच घेऊन जाते. म्हणून हरिहर पावन जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. इथं रामनामावली समाप्त झाली.